नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरतीचे वारे हे जोरात वाहू लागलेले आहेत. शिक्षक भरतीसाठी तयारी प्रशासनाची अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. मित्रांनो, शिक्षण आयुक्तांनी एक आणि दोन फेब्रुवारीला महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या कार्यालयामध्ये सर्व शिक्षणाधिकाऱ्यांची आढावा बैठक आयोजित केली होती. मित्रांनो, या बैठकीसाठी राज्यातील विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक आणि प्रशासन अधिकारी यांची बैठक होती. मित्रांनो, या बैठकीसाठी जे शिक्षणाधिकारी हजर राहिले नाहीत अशा शिक्षणाधिकाऱ्यांना नोटीस अस्त्र काढलेले आहे. जर त्यांनी खुलासा दिला नाही तर त्यांच्यावर या ठिकाणी कारवाई होणार आहे. नोट-, नोटिशीमध्ये नेमकं काय म्हटलंय ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. कोणकोणत्या जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांवर या ठिकाणी नोटिशीचं अस्त्र या ठिकाणी वापरलेलं आहे बघा. नोटीस त्यांना दिलेली आहे. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागातील सोलापूरचे एस डी राठोड, जालनाचे पी एल गव्हाणे, अहमदनगरचे आर एम काटमोरे, भंडाराचे एल एल पाच्छापुरे, यवतमाळचे सूर रोडगे, तर माध्यमिक शिक्षण विभागातील बघा उस्मानाबादचे शिवाजी च-, चंदन शिवे, जालनाचे एस एस चौधरी या शिक्षणाधिकाऱ्यांचा गैरहजेरीच्या यादीत समावेश झालेला आहे. या सर्वांना नोटीस बजावण्यात आली आहे. नोटिशीमध्ये काय म्हटलंय बघा मित्रांनो, बैठकीला गैरहजर राहण्याची कृती ही वरिष्ठांच्या आदेशाचा अवमान करणारी असून शासनाच्या धोरणात्मक प्रक्रियेस बाधा आणणारी आहे. मंगळवारी दिनांक पाच म्हणजे आज मित्रांनो सकाळी अकरा वाजता शिक्षण आयुक्त कार्यालय समक्ष हजर राहून खुलासा सादर करायचा आहे. हा खुलासा मुदतीत सादर न केल्यास व खुलासा समाधानकारक नसल्यास शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार असल्याचे शिक्षण आयुक्तांनी नोटीसमध्ये नमूद केले आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी आज खुलासा घेऊन स्वतः त्या ठिकाणी हजर राहायचं आहे कार्यालयामध्ये. जर समाधानकारक जर नसेल तर कारवाई होणार आहे. मित्रांनो, pavitra portal महत्त्वाची अपडेट घेण्यासाठी, रिक्त जागांची माहिती घेण्यासाठी ही सर्व आढावा बैठक बोलवली होती. बैठकीमध्ये कोणकोणते विषय होते यावर मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे. बैठकीमध्ये कोणत्या ठिकाणी बाबीवर प्रकाश टाकण्यात आला, कोणत्या निर्णय घेण्यात आला किंवा कोणत्या आकडेवारी या ठिकाणी मिळालेली आहे तेही माहिती मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे. मित्रांनो, अशाच शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या शब्दावर क्लिक करा, बेल चिन्ह दाबा. त्यामुळे अशाच शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाचे अपडेट्स हे सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, धन्यवाद.